वीस ते चोवीसच्या मूळ वेतनामध्ये प्रत्येकाला सहा हजार पाचशे रुपये मूळ वेतनामध्ये वाढ दिलेली आहे. हा पिरियड वीस ते चोवीस पर्यंतचा आहे.
हे खरं आहे का? हे जर खरं असेल तर मग हे काय आहे?
मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं होतं की एक चार वीसपासून साडेसहा हजार सरसकट मूळ वेतनात कर्मचाऱ्यांच्या वाढ करण्यात येईल म्हणून. पण प्रत्यक्षात जे काल मिनिट्स आलेत त्या मिनिट्समध्ये असं म्हटलंय की एप्रिलपासून एप्रिल चोवीसपासून ही वाढ देणार. याचा अर्थ याचाच अर्थ की सरकारने याच्यात शुद्ध फसवणूक केली आहे. एकवीसपासूनचा वीसपासूनचा फरक दिलेला नाही. म्हणजे जवळजवळ तीन चार वर्ष आमचं कर्मचाऱ्यांचे त्यांनी पैसे ढापलेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
तुमची पुढची रणनीती काय आहे ते स्पष्ट सांगा.
मोफत पास, वर्षभराचा मेडिकल कॅशलेस देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे.
धोका गोलीगत धोका लावा गाणं.
या आंदोलनामध्ये जेवढे कर्मचारी सहभागी झाले होते त्यांच्यावरती कुठलीही कारवाई केली जाणार नाही.
मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार.
क्या कर रहा है, क्या कर रहा है, क्या, क्या कर रहा है?
मार.
फरक सोळा ते वीसचा पण फरक आणि एप्रिल एक एप्रिल दोन हजार वीस पासूनचा आतापर्यंतचा फरक सगळा देण्याचं मान्य त्यांनी केलेलं आहे. त्याचं एमओ बनवायचं काम त्या ठिकाणी चालू आहे.
Ah, Sandeep, I love you.
तेव्हा तुम्ही एक लक्षात घ्या, आज जे काही झालेलं आहे ते सोळा ते वीसचा करार अबाधित राहील, त्याचे सगळे अधिकार अबाधित राहतील, थकबाकी मिळेल, पे फिक्सेशन होईल.
धोका गोलीगत धोका लावा गाणं.